त्यातील पहिल्या सहाशे बेडच्या रुग्णालयाचा पहिल्या स्लॅबचा शुभारंभ आणि सी पी आर हॉस्पिटलमध्ये अद्ययावत अपघात अपघात विभाग, अतिदक्षता विभाग, डायलिसिस विभाग, अत्याधुनिक एक्सरे सिस्टीम तसंच आयुष्यमान भारत डिजिटल मिशन एकत्रित फिरता दवाखाना आणि पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरी या सर्व गोष्टींचा लोकार्पण आणि शुभारंभ या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री माझे मित्र नामदार प्रकाशजी आबिटकर. या कार्यक्रमाला ज्यांना मुद्दाम मी आज उपस्थित ठेवलं ते आमच्या विभागाचे लोकप्रिय वैद्यकीय शिक्षण खा विभागाचे सचिव श्री धीरज कुमारजी, नवीनच परवाच रुजू झालेले आपले वैद्यकीय शिक्षण विभागाचे आयुक्त श्री अनिल भंडारीजी, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यमोल येडगे सर, या ठिकाणी या आपल्या विभागाचे या हॉस्पिटलचे अधिष्ठाता श्री सत्यवान मोरे, आपल्या सिव्हिल सर्जन देशमुख मॅडम, आमचे गोकुळचे संचालक युवराज पाटील, व्यासपीठावर उपस्थित सर्व प्रमुख मंडळी आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व विभागाचे प्रमुख, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, पत्रकार बंधूंनो आणि मित्रांनो, आज याचा उल्लेख आपले सचिव धीरज कुमारनी आणि आबिटकर साहेबांनी केला की हा माझ्या आयुष्यातील सर्वात एक आनंदाचा दिवस आहे. कारण आज या कार्यक्रमाचं आपण शुभारंभ आणि लोकार्पण करत असताना उद्या पांडुरंगाची आपण सर्वजण पंढरपुरामध्ये उद्या आषाढी एकादशी लोकांची सेवा चांगली व्हावी ही भावना मनामध्ये धरून आपण या गोष्टी सुरू केल्या आणि आज त्या प्रत्यक्षात येत आहेत, याचा मला खरा मनापासूनचा आनंद आहे. आपल्याला माहिती आहे की अठराशे पंच्याऐंशी साली आपल्या त्या काळच्या छत्रपती शाहू महाराजांनी, त्याशिवाय ब्रिटिशांनी या छत्रपती प्रमिलाराजे हॉस्पिटलची स्थापना केली आणि अठराशे पंच्याऐंशीचं हॉस्पिटल, हेरिटेज हॉस्पिटल, आणि त्यानंतर ज्याचा उल्लेख आबिटकर साहेबांनी केला की आपल्या जिल्ह्याचे तत्कालीन आरोग्यमंत्री खानविलकर साहेबांनी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला मान्यता मिळवली आणि हृदय शस्त्रक्रिया विभाग सुरू केलेला होता. आणि यामध्ये पहिल्या शंभर एम बी बी एसच्या मुलांची बॅच, त्यानंतर ती जवळजवळ आज दोनशे मुलांची बॅच झालेली आहे, पोस्ट ग्रॅज्युएटचे विद्यार्थी, आणि जवळजवळ चार ते पाच वर्ष यांना इथं राहणारा काळ यासाठी लेडीज हॉस्टेल असेल, जेंट्स हॉस्टेल असेल, त्यांच्या शिक्षणाच्या सगळ्या सुविधा असतील, मग एक्झामिनेशन हॉल असेल, स्टडी रूम असेल, ऑडिटोरियम असेल, मोर्चरी असेल, या ज्या सगळ्या सुविधा होत्या शिक्षणाच्या त्यामध्ये फार मोठी एक कमतरता या जागेअभावी आम्हाला लाभत होती. शेंडा पार्कमध्ये आपण तीस हेक्टर जमीन घेतली आणि आज शेंडा पार्कमध्ये जर आपण गेलात की या दीड वर्षात त्याचा चेहरा आणि मला बदलण्याचं काम माझ्या या विभागाने केलेलं आहे. या सगळ्या विद्यार्थ्यांची राहण्याची तर व्यवस्था आपण केलीच, तर शैक्षणिक सगळ्या सुविधा त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आमच्या विभागाने केलेला आहे. आज अकराशे बेडच्या, मला वाटते आज या शहरातल्या आणि या जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या हॉस्पिटलचा पहिल्या स्लॅबचा शुभारंभसुद्धा आबिटकर साहेबांच्या हस्ते झालेला आहे. मला वाटतंय आता जिथं ज्यांच्याकडे हे पी एम सी आहे, म्हणजे एच एस सी कंपनी, त्याचे उपाध्याय म्हणून तिथे एम डी इथं उपस्थित आहेत. या कंपनीने हे काम आपल्या हातामध्ये घेतलेलं आहे आणि एन सी सी म्हणून कंपनी ही आंध्राची कंपनी हे कॉन्ट्रॅक्टर काम करतोय. मला वाटतं याचा इतका झपाटा आहे की मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत हे हॉस्पिटल पूर्ण करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि या तिन्ही विभागामुळं या अडीचशे बेडचं कॅन्सरचं, अडीचशे बेडचं सुपर स्पेशालिटी आणि आपलं सहाशे बेड या सी पी आरचा ताण हा कमी होईल. वास्तविक हे हॉस्पिटल हे सार्वजनिक आरोग्य विभागाचे आहे. आमच्याकडे जे कॉलेजेस आहेत ते सगळे आम्ही आबिटकरांच्याकडनं हे हॉस्पिटल घेतलेले आहे. हे मोठे हॉस्पिटल्स आहेत आणि आपली मुलं तिथं शिकतायत. आणि मग ज्याचा उल्लेख आपल्या धीरज कुमार साहेबांनी केला की आमच्या विभागाची दोन प्रमुख काम आहेत. एक, इथं जी मुलं येत आहेत या शासकीय महाविद्यालयामध्ये सर्व राज्यभरामध्ये किंवा देशभरामध्ये, यामध्ये मेरिट हा क्रायटेरिया आहे. यामध्ये माझा जरी मुलगा एम बी बी एसला घालायचा असेल तर त्याला वशिलेबाजी या ठिकाणी नाही. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे सर्व मुलांचं हा प्रवेश हा मेरिटद्वारे होत असतो. ही सामान्य घरातली मुलं असतात, हुशार असतात आणि ज्यांना पैसे आहेत, ज्यांचे वडील डॉक्टर्स आहेत, ज्यांना खाजगी हॉस्पिटलमध्ये जाऊन, कॉलेजमध्ये जाऊन शिक्षण घ्यायला ज्यांच्याकडं कुवत आहे, अशी मुलं तिथं जात आहेत. आणि म्हणून आमची जबाबदारी शतपटीने वाढते की आमच्याकडे येणाऱ्या सामान्य विद्यार्थ्याचं शिक्षण हे दर्जेदार झालं पाहिजे.
आपल्याला माहिती आहे की आमच्याकडं दोन तीन गोष्टीची यावेळेला वानवा होती, कारण मी अतिशय लक्ष घालून की आपल्याकडे स्टाफची कमतरता होती, शिकवणाऱ्या प्रोफेसर्स आपल्याला मिळत नव्हते, खाजगी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जास्त पैसे देऊन त्या ठिकाणी हे प्रोफेसर जात होते आणि त्यासाठी आपण एक नवीन योजना काढली आणि ज्याचा उल्लेख धीरज कुमारनी केला की आमचेच नुकतेच रिटायर्ड झालेले परंतु अतिशय चांगली धडाडीने ज्यांनी काम केलं ते राजीवजी निवतकर हे आता एम पी एस सीला सदस्य केलेले आहेत. मला वाटते ते जाणीव ठेवून आमच्या या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय राज्यातल्या प्रोफेसर, असिस्टंट प्रोफेसर आणि जेवढा staff M P S C भरतो तर सगळा स्टाफ पूर्ण करून देतील असा विश्वास मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आहे. बंधू भगिनींनो, शिक्षण हे दर्जेदार होणं हे पहिलं काम आहे आणि दुसरं जे काम आहे हे मोठी हॉस्पिटल आपण आता घेतलेली आहेत, ही मुलांच्या शिक्षणासाठी आहेत, जिल्ह्यातून येणाऱ्या गरीब रुग्णांच्यासाठी आहेत. पैसे असलेला माणूस कोणी सरकारी दवाखान्यामध्ये जायला बघत नाही, ज्याचा उल्लेख आंबेडकर साहेबांनी केला. तो जर जायचा असेल, मला वाटतं आज ज्याचं उद्घाटन आम्ही केलं त्या सगळ्या व्यवस्था जर आपण जाऊन बघितल्या, विशेषतः पत्रकारांनी जाऊन ते बघावं आणि त्याचा प्रचार आणि प्रसार करावा अशी माझी विनंती आहे की ज्याचा उल्लेख आंबेडकर साहेबांनी केला की पूर्वीचा अपघात विभाग आणि आत्ताचा अपघात विभाग, डायलिसिस सेंटर असेल, अत्याधुनिक एक्सरे या सिस्टीम यंत्रणा असेल, या सगळ्या कामं जी अतिशय दर्जेदार झालेली आहेत, मला वाटते काही दिवसांनी सरकारी दवाखान्यामध्येच लोक येतील आणि त्यांची जी अपेक्षा आहे की महात्मा फुले जीवनदायी असेल, आयुष्यमान भारत जे योजना आहे त्यामधून असेल, कामगाराची योजना आहे, अशा अनेक योजनेचा लाभ आपल्या सरकारी हॉस्पिटलला मिळेल आणि पन्नास टक्केपेक्षा जास्त लाभ आम्ही या राज्यातील वैद्यकीय शिक्षण विभाग घेतल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. शेंडा पार्कच्या हॉस्पिटलचं काम पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला या जिल्ह्यातला एक सुपुत्र म्हणून विश्वास देऊ इच्छितो की कुठल्याही गंभीर आजारासाठी आता पुणे आणि मुंबईमध्ये जाण्याची आवश्यकता येणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था बळकट करून दाखवू असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. आता या ठिकाणी ज्या बिल्डिंग्ज होत्या त्यामध्ये वेदगंगा, दूधगंगा, कावेरी अशा अनेक बिल्डिंग्ज आहेत. त्या त्यावेळेला जागेअभावी खानविलकर साहेब बांधत गेले, परंतु त्याचा आता परिणाम असा झाला आहे की त्या सगळ्या मोडकळीला आलेल्या आहेत, सगळ्या ठिकाणी इमारती गळत आहेत आणि विशेषतः ड्रेनेज, आपल्याला माहिती आहे की आता आपण सगळ्यांनी लोकांनी सवय केली पाहिजे, आपला जो वॉशरूम आहे ते स्वच्छ कसं राहील, त्यामध्ये बोळे कशी फेकली जाणार नाहीत, कापडं कशी फेकली जाणार नाहीत आणि ते जाम कसं होणार नाही याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. मला सगळे ते कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी पी डब्ल्यू डी सांगत होते साहेब की इतकं ते जाम झालेलं आहे की ते सगळं नवीन काढून आणि याला अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये आपण दिलेले आहेत. या सगळ्या परिसराचं सगळं सिमेंट कॉन्क्रीट करणं, गटर्स करणं, त्यानंतर सगळी इमारत आपल्याला नवीन करणं, कारण पेशंट काढून इमारत खुली देणं हे अधिष्ठाताला फार अडचणीचं होत आहे आणि ते हलवा हलवीमुळं त्यानंतर त्याला मिळायला होणारा विलंब, तरीसुद्धा या दिवाळीनंतर हे हॉस्पिटल अशा प्रकारचं बनवू आणि मला वाटतं आंबेडकर साहेबांना त्यावेळेला बोलवू, हे जसलोक आहे की बॉम्बे हॉस्पिटल आहे अशा पद्धतीचे हॉस्पिटल हे सी पी आर दिसेल असं काम या निमित्ताने आपण करू. यासाठी आमचे सचिव धीरज कुमारजी, आयुक्त श्री भंडारीजी यांचं मोलाचं सहकार्य या सर्व कामामध्ये आहे. हे फक्त कोल्हापूरमध्ये काम सुरू नाही, आपल्या गेल्या वर्षी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्याला माहिती आहे की डब्ल्यू एच ओच्या मानांकनानुसार किती लोकांच्या मागे एक डॉक्टर असावा त्याला एक त्यांचं एक गणित आहे. त्या पद्धतीने गेल्या वेळा आपल्या महाराष्ट्राला दहा मेडिकल कॉलेजेस दिले आणि जवळजवळ हजार विद्यार्थी एम बी बी एसचे नवीन प्रवेश घेण्यासाठी एवढी सुविधा उपलब्ध झाली. आता एका वेळेला दहा कॉलेजेस झाल्यानंतर तितक्या प्रमाणात निधी येणं, इन्फ्रास्ट्रक्चर वाढणं आणि ज्याचा उल्लेख त्यांनी केला की या सगळ्या सोयीसुविधेनं हे होणं याला मर्यादा आहे. त्याला आधी तुम्हाला माहिती आहे थोड्या लाडक्या बहिणीमुळे आमची अडचण झालेलीच आहे, तरीसुद्धा E D B Asian development बँकेकडून पैसा आम्ही उपलब्ध केला. जायका जपानला आता आम्ही जाणार आहोत पुढच्या महिन्यात, जायकाकडनं आम्ही पैसे घेणार आहोत. आणि या सगळ्या जवळजवळ पंधरा नवीन हॉस्पिटल्स बांधण्याचे टेंडर्स आपण काढलेले आहेत. आणि धीरज कुमार साहेब सांगत होते या केंद्राची योजना अशी आहे की जिथं जिथं वैद्यकीय महाविद्यालय आहे तिथं B S C nursing college त्यांनी मंजूर केलेलं आहे. गेल्या वेळा दहा कॉलेजेस मंजूर झाले होते आणि कालच आपल्या जळगाव, यवतमाळ या ठिकाणी नवीन nursing B S C nursing college सरकारनं मंजूर केलं आणि त्यांनी जवळजवळ आता बारा चौदा यापूर्वीचे जुने सोडून हे नवीन B S C nursing college झालेले आहे. त्याचा एवढा इन्फ्रास्ट्रक्चर बनव बनवणं, मुलामुलींचं हॉस्टेल्स बनवणं, त्यांच्या सुविधा देणं हे फार मोठं काम आहे. आणि हे काम हातामध्ये घेत असताना जरी काही जरी अडचणी आल्या तर त्यातून मार्ग काढून या सगळ्या व्यवस्था अद्ययावत करण्याचा प्रयत्न आम्ही करू. प्रकाश आंबेडकर साहेबांच्याकडे आज सार्वजनिक आरोग्य खातं आहे आणि माझ्याकडे वैद्यकीय शिक्षण खातं आहे. म्हणजे आरोग्याची दोन्ही जबाबदारी ही कोल्हापूर जिल्ह्यावर आहे. मला वाटतं आम्ही हातात हात घालून कोल्हापूर जिल्हा या दोन वर्षात मेडिकल हब बनेल, परदेशातले सुद्धा लोक इकडे येतील अशी व्यवस्था करण्याचा प्रयत्न आम्ही करू. यासाठी आम्हाला सहकार्य आपलं सर्वांचं लाभावं. आणि मी सगळ्या डॉक्टरांना विनंती करेन मोठ्या मोठ्या की त्यांना सुद्धा आम्ही त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत ते करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांनी या हॉस्पिटलला यावं आणि मुलांना शिकवण्याचं काम असेल, हॉस्पिटल करण्याचं काम असेल, या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती मी या निमित्ताने करतो. आज रेवमॅक्स या कंपनीनं आपल्याला भारत डिजिटल मिशन एक फिरता दवाखाना आणि पॅथॉलॉजी लॅबोरेटरी दिलेली आहे लोकार्पण. मी त्या सगळ्या डायरेक्टरांचा मनपूर्वक आभारी आहे की अतिशय अत्याधुनिक, की आता वेळ नव्हता तर आपण पेशंटनं केस पेपर काढल्यानंतर त्याला सगळ्या ज्या तपासण्या असतील त्या ताबडतोबीनं कशा होतील आणि त्याचं काम लगेच ताबडतोबीनं कसं होईल ही एक चांगली व्यवस्था या ठिकाणी त्यांनी दिली. ते सी एस आर फंडातून दिली, त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानतो. आज व्यासपीठावर एच एस सी कंपनीचे उपाध्याय इथं उपस्थित आहेत, त्यांचे अधिकारी उपस्थित आहेत, त्यांनाही मी विनंती करतो की आपण जो वचन दिलेलं आहे की मार्च सत्तावीसला आपण हा हॉस्पिटल पूर्ण करू आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना त्याच्या उद्घाटनाला आणू, अशा प्रकारची अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि एका या चांगल्या कार्यक्रमाला आमच्या विनंतीवरून आंबेडकर साहेब आले, त्यांचं राज्याचे वैद्यकीय शिक्षण विभागाचे सचिव धीरज कुमार, राज्याचे वैद्यकीय शिक्षण विभागाचे आयुक्त, जिल्हाधिकारी यांनी याला उपस्थिती लावली, त्याबद्दल मनपूर्वक त्यांचे आभार मानतो आणि तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मानून मी आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. खरं तर.